तिथून पालकमंत्र्यांनाही बोललो.
हां.
उद्या DPDC आहे, त्याच्यात मंजूर झाला तर आपण त्या सगळ्या वस्तू घेतो सर. जे नाही आपल्याकडे ते सगळं घेतो आपण.
नाही नाही, म्हणजे मग हे साहेब तुम्ही ना कधीतरी सरांशी बोललं पाहिजे होतं की आता आम्हाला जेव्हा आम्ही पेशंट जेव्हा खाजगी हॉस्पिटलमध्ये तुम्ही पाठवताय, तुमचाच रिमार्क असतो की हे हे होत नाही, तिथे जावं. म्हणजे साहेब ऑर्थोपॅडिक म्हणजे काय? ऑर्थोपॅडिक म्हणजे काय साहेब माहिती आहे? ह्याचं ऑपरेशन नाही,
ॲक्सिडेंट वगैरे.
ते ऑपरेशन जर आपल्या शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये होत असेल म्हणजे दोन दोन प्रकारचे नुकसान करतो.
झालं पाहिजे. नाही, मी
एक साहेब जिल्ह्यातल्या लोकांचं आणि दुसरं विद्यार्थ्यांचं,
तरी नंतर बोलवतो.
दुसऱ्या विद्यार्थ्यांचं. कारण विद्यार्थ्यांना ऑर्थोपेडिकच करणार नाही तो विद्यार्थी शिकणार काय? डॉक्टर, तुम्ही डॉक्टर दोघे झालात ना, मग तुम्ही ज्या कॉलेजमध्ये ते ऑर्थोपेडिक होतं की नाही होतं, मग तुम्हाला पण वाटलं पाहिजे ना की हे आपण कॉलेज बंद करायचं की चालू ठेवायचं आहे.
होतो. चालू.
आता दुसरं साहेब ना, आपल्याकडे आता जे डॉक्टर येत आहेत त्याच्याकडे तुम्ही ह्याची सिस्टीम केली, थंब इम्प्रेशन सिस्टीम केली आहे, थंब इम्प्रेशन आहे म्हणजे हा, म्हणजे ते डिटेल आहे, ते आम्हाला डिटेल द्या, किती डॉक्टर आहेत आणि किती थंब इम्प्रेशन आहे ते आम्हाला द्या.
थंब सिस्टम आहे ना, मॅन्डेटरी आहे सर. हो, ठीक.
कारण आमचं नाही की डॉक्टर इथे हजर राहतात आणि ते इथे येत नाहीत, ते आम्ही घेतो, लेखी तुम्हाला देतो, ते आम्हाला एक माहिती द्या.
मोकळे झालो तुम्ही.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज होऊन आता चौथं वर्ष आता सुरू होतं आहे. या कॉलेजमध्ये 3 वर्षामध्ये 300 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे. परंतु गेल्या 1.5 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये या कॉलेजकडे पूर्णपणे जिल्हा प्रशासनाने आणि वैद्यकीय खात्याने आणि सरकारने पूर्णपणे दुर्लक्षित केलेलं आहे. पालकमंत्र्यांनी खरं तर या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कधीही लक्ष दिलं नाही. सातत्याने या वैद्यकीय महाविद्यालयाच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं खरं ते पालकमंत्र्यांची जबाबदारी होती आणि जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी होती, ती त्यांनी कधी पूर्ण केली नाही. म्हणून या हॉस्पिटलमध्ये खरं तर साधं ॲक्सिडेंटसाठी लागणारं ॲक्सिडेंट झाल्यानंतर किंवा जे ऑर्थोपेडिक टेबल आहे ते ऑर्थोपेडिक टेबल गेले 2 वर्ष नसल्यामुळे इथले ऑर्थोपेडिक डॉक्टर्ससुद्धा या ठिकाणी ऑपरेशनं साधी प्लास्टर घातलं होत नाही आणि त्यासाठी ज्या काही छोट्या गोष्टी असतील त्यासुद्धा हे प्रशासन देण्यास अपुरं पडलेलं आहे. त्याचबरोबर आज जिल्ह्यातील रुग्णालय आहेत त्यामध्ये सुद्धा औषधाची कमतरता आहे. जिल्हा नियोजनमधनं पैसे देऊनसुद्धा त्याची कारवाई होत नाही आणि औषध नसल्यामुळे डायलिसिस सेंटर काही दिवसात बंद होण्याची सुद्धा भीती आहे. आज या आरोग्य व्यवस्थेकडे खरं तर शासनाने लक्ष द्यावं आणि नाहीतर शिवसेना शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल. त्याचबरोबर आज आपण जी नुकसान गेल्या 8 दिवसामध्ये पाऊस पडला आणि जवळजवळ 200 कोटीचे नुकसान शासनाने हे केलेलं आहे, परंतु त्यातले फक्त 13 लाख रुपये शासनाने आज जमा केलेले आहेत आणि मग त्याचंही प्रमाण हे 1% सुद्धा नाही, म्हणजे 0.1% आहेत. जे 200 कोटीचं नुकसान शासनाने हे केलेलं आहे त्यातलं फक्त 13 लाख रुपये शासनाने प्रत्येका खात्यात जमा केले आहेत. आज ते सुद्धा खात्यात जमा झाल्याने वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे ही शासनाने सुद्धा 2 जी नुकसान भरपाई लवकरात लवकर जे पूरग्रस्त आहेत त्यांना द्यावी आणि लोकांना खरं तर आता गरज आहे मदतीची, ती मदत द्यावी याची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आम्ही त्या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु शासनाकडे ह्याकडे दुर्लक्ष केलं तर शिवसेना त्याविरोधात आंदोलन करेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.